मी मयुरेश वर्देकर पुन्हा आमचा Kokani-maygo channel स्वागत करतोय. मित्रांनो, कोके म्हणजे काय? आम्ही कोके आणला. कोकणातल्या लोकांका माहीत असला कोके म्हणजे काय. आम्ही आज कोके घेऊन येला. कोके साफ कसे करतात आणि त्याची रेसिपी संपूर्ण दाखवतले, तरी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया कोके म्हणजे काय तर आणि त्याची रेसिपी कशी बनवली जाता. चला तर मग कोके कोको कसं दिसतं तो दाखवतोय. तेव्हा असं आकारान गोल असता आणि हे साफ केलेले आहेत आणि त्याचा मांस म्हणजे मास्टर कोको कसं काढलं जातं तो तुमका मी दाखवतोय, बुतूतला मांस. चला, मी फोमला लावतात फुलाची काठी वापरला, पण पूर्वीचे लोक
नारळाच्या झावळ्याच्या इरक्या बाजून काढले जायचे.
मित्रांनो तुमका दाखवतोय आता कसं काढतात तो. हे पुढचो भाग घेवतो असता तर बघा, आणि माझ्या बुतूत काळो भाग हा तो घेवतो नसता, तो टाकून देवतो असता, पुढचा भाग फक्त घेवतो असता. अशा प्रकारे मित्रांनो कोकेची साफ केलं जातं. तरी त्याची रेसिपी कशी करतात ती दाखवतोय. त्याच्यात तणे आणि टाकूचे असतात. रेसिपीचो व्हिडिओ दाखवतलोय. एका सुद्धा शिकवले कोके कसे काढतात ते बघा, काढता हे बघा काढले, बस झाला, खालचा भाग घेऊ नको. मित्रांनो त्याची रेसिपी सुद्धा आता दाखवतोय. झाले एवढे होते सगळे. त्यांनी मास्टा बघा त्याची केवढी भेटली, थोडेसेच रवले. आता झाल्यानंतर हे सगळी का त्यांची रेसिपी दाखवतोय, आई बनवतली. कोके साफ करून आता त्याची रेसिपी बनवतली आई. चला बघूया. मीठ टाकलं ना, आता रेसिपी करतात. मीठ टाकून आता धुवू पाहिजे ते, मग
घासून घासून धुवूक
मग त्याची रेसिपी करू पाहिजे. बघा मीठ टाकून धुता चांगले या करता, माती जास्त नाही याच्यात.
नाही.
मित्रांनो, साफ करून झाले कोके.
कांदो, टोमॅटो, खोबरा, आला, लसूण सगळा भाजून मिक्सरला लावू गया वाटाप घेतल्यान आणि त्याच्यात कांदो टाकला आणि आता वरणात तेल हे सगळा भाजून घेऊ काय आणि मग ते सगळा वाटाप लावू काय. कांदो काढलाय ना बाजू, आता सगळा भाजता. आता वाटा भाजला, आता काढून घेता. आता सगळा मिक्सरला लावतले.
थंड झाल्या मिक्सरला लाव काय गरम असा.
मित्रांनो त्यालाच कांदा मगाशी ठेवल्यान त्याची चांगलं भाजता, फोडणी देता. कांदो, कढीपत्तो आणि मसाला टाकूचा लागता.
लाल मसालो घरगुती
मालवण.
फोडणी वक्ता टाकूचो लागता. आणि हे सगळे कोके धुतलेले मस्त दिसतात लाल लाल मस्त शिजतात.
आणि कोके शिजासाठी त्यामध्ये जरासा पाणी, नंतर वाटप टाकल्यानंतर पाणी टाकतली जा.
कोके शिजतात मित्रांनो. सगळा मिक्सराक वाटाप लावून टाकूचा लागता असं चवीनुसार.
थोडासा म्हणजे
आता आता आई मिक्सराक लावता. तयार झाला. आणि याकडे कोके शिजतात, वाफ मस्त केली आहे. टाकतात आतमध्ये आणि चांगला ढवळता. संपूर्ण वाटाप लागा गोया कोक्यांका. पुन्हा शिजत ठेवू गये थोडे उशीर. उकडले कोके, वाफ बघा मस्त येता. तांका वाटाप लावून ठेवतला. आणि मेन गोष्ट म्हणजे उकडलेले त्यामध्ये चणे घालूचे असतात. आज शनिवार असल्यामुळे घालूचा ना, तरी चणे घालून रेसिपी कशी बनतात ती उद्या तुमका मी दाखवतलय. तरी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
मित्रांनो रात्री चणे भिजत ठेवलेले आणि आता कुकरमध्ये उकडले, आता त्यामध्ये ॲड करतली, कारण काल शनिवार होता म्हणून चणे घालू गावले नाही. आणि चणे घातल्यामुळे त्यामुळे थोडासा वाटपसुद्धा केल्यान, त्या वाटपसुद्धा आता त्यामध्ये घालतली आहे. तर चांगला ढवळून झाल्यानंतर त्यामध्ये चार पाच सोला टाकायची, कारण ह्यो खुब्यासारखोच प्रकार आहे, नदीतले खुबे असतात तसे, त्यामुळे सोला टाकूचे लागतात. सोला टाकल्यानंतर रेसिपी पूर्णपणे तयार होतली हा. मित्रांनो चार पाच सोला टाकले. मित्रांनो कोक्याची रेसिपी खूप भारी लागते आणि आई म्हणजे आमची भारीच करता जेवण.
मित्रांनो, रेसिपी पूर्ण झाल्यानंतर ती एका डिशमध्ये काढून दाखवतोय. रेसिपी एक नंबर लागतात, एकदा तरी नक्की खावा. हे बघा, रेसिपी तयार झाली आहे मस्त की लाल लाल भडक.
मित्रांनो, कोक्याची रेसिपी कशी झाली आहे ती कमेंट करून नक्कीच सांगा आणि खूप मेहनत करतोय तरी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ.